जय जगदंब, नमो आदेश. मी स्वाती शिवाजी शिटाळकर, राहणार रोहा, रायगड. मला पूर्वीपासूनच अध्यात्माची आवड आहे. मी एक दिवस असंच यूट्यूब सर्च करता करता मला श्री मुकुंद विजय आंधळे सर यांचा मी एक व्हिडिओ पाहिला. त्यानंतर त्या व्हिडिओमध्ये असं माझ्या गुरुने ज्ञान दिलेलं होतं की तो ज्ञानवर्धक इतका व्हिडिओ होता की माझ्या मनाला तो भावला. त्यामुळं मी आणखी आणखी त्यांचे व्हिडिओ पाहत गेले. त्याच्यानंतर मी एक दिवस असं ठरवलं की मार्च 23मध्ये मी मनाचा निर्णय घेतला की मी गुरु करणार तर मुकुंद विजय आंधळे सरांनाच मी माझा गुरु बनवणार. त्यानुसार मी ऑगस्ट 2023मध्ये उपासना शिबिराला गेली. उपासना शिबिर केलं. उपासना शिबिरामध्ये मला खूप असे दैवी अनुभव आले. साक्षात जगदंबा माझ्यासमोर येऊन उभी ठाकली. मला महादेवाचं दर्शन झालं, मला एकविराईचं दर्शन झालं. त्याच्यानंतर मी असं केलं की खूप खूप अध्यात्मामध्ये काहीतरी आपल्याला प्रगती करायची आहे, त्यासाठी मी मुकुंद विजय आंधळे सरांनाच गुरु करण्याचं ठरवलं. त्यानुसार मी माझी गेनमाळ कार्तिक एकादशी दिवशी माझी गेनमाळ केली. त्याच्यानंतर एकादशीनंतर जे माझी गेनमाळ झाली, त्याच्यानंतर मला खूप असे दैवी अनुभव आले. काही काही माझी कामं जी अडलेली होती ती कामं माझ्या गुरुमुळे सक्सेस झाली. माझे गुरु इतके चांगले आहेत की त्यांचे अनुभव जितके सांगावे तितके मला अपुरे पडतील, इतका गुरूंचा मला अनुभव आलेला आहे माझ्या गुरूंचा. आम्ही माझ्या गुरूंना भाऊ म्हणूनच बोलवते. कधीही कुठल्याही क्षणी मी जरी माझ्या भाऊंना फोन केला तरी तो ताबडतोब फोन उचलतात. नाही जरी उचलला, मॅसेज केला, आज नाही बघितला तरी उद्या सकाळी तरी त्यांचा आपल्याला रिटर्न कॉल हा येतोच माझ्या गुरूंचा. माझे गुरु हे इतके ज्ञानी आहेत की त्यांची गणना करणं मला शक्य नाही, कारण ती ज्ञानाची एक घागर भरलेली आहे. इतकं ज्ञान मला अद्यापपर्यंत कुणीही दिलं नाही. जगामध्ये मी कुठंही फिरले, कितीही हजार रुपये जरी घेऊन फिरले तरी मला माझ्या गुरुसारखं ज्ञान या जगामध्ये कोणीच देणार नाही. त्यामुळं मी मुकुंद विजय सरांचे, माझ्या भाऊंचे जितके धन्यवाद मानेन तेवढे अपुरे आहेत. परवाचीच एक गोष्ट झाली, माझ्या घरी एक फार मोठा अपघात झाला होता म्हणा किंवा काहीतरी माझी वस्तू हरवली होती. मी जगदंबजवळ एकच प्रार्थना केली, आई जगदंबे, माझी इच्छा ही तूच पूर्ण केली पाहिजेस. माझ्या हाती, माझ्या डोक्यावर माझ्या गुरूंचा हात आहे, त्यामुळं माझी इच्छा जी आहे ती पूर्ण कर. 2-3 दिवसामध्ये माझ्या आईनं, माझ्या जगदंबेनं मला साक्षात्कार दिला, माझी वस्तू मला परत मिळाली. त्यामुळं मी आई जगदंबेचे जितके ऋण मानेन तितके थोडे आहेत. मी माझ्या गुरुचे जितके ऋण मानेन तितके थोडे आहेत. असा गुरु माझा इतका श्रेष्ठ आहे की मी त्याची गणना करू शकत नाही. जय जगदंब, नमो आदेश.